सन्माननीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्र
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जालना कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असणारे विधिमंडळातील माझे सहकारी सतीश चव्हाण, अभिक्रम काळे, मनोज कायंदे, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आणि मला आणि आपल्याला सगळ्यांना इथं निमंत्रित केलेले, बोलवलेले आपले पक्षाच्या जिल्ह्याचे अध्यक्ष अरविंदराव चव्हाण, तसंच आमच्या बुलढाणा जिल्ह्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट नाझरी काझीजी, आपल्या संभाजीनगरचे अध्यक्ष कैलास पाटील, तसंच धैर्यशील चव्हाण, पुष्पाताई चव्हाण, कल्याणराव आखाडे, नरेंद्र चव्हाण, बळीराम कडपे, पुष्पाताई चव्हाण, सुनील मगरे, आलम खान पठाण, अब्दुल रशीद पैलवान, चंद्रकांत कारके, रवींद्र, आपल्या सगळ्यांचे सहकारी मधुकरराव अर्दड, संभाजीराव खंदारे, आमचे माजी सभापती लक्ष्मणराव दळवी, दीपकराव लावणीकर, लक्ष्मणराव सुरडकर, मोजमिल अख्तर, योगेश दळवी, बंकट भोसले, प्रल्हाद दळवी, आता इथं कल्याणराव, आमचे सुनील, अनेक आमच्या सेलचे प्रमुख इथं बसलेले. आपल्याला मराठवाड्यामध्ये काम करायचंय, गोदाकाठी काम करायचंय, विदर्भात काम करायचंय, आपल्याला नवीन कार्यकर्त्याला पुढे आणायचंय. मगाशी अरविंदरावांचं भाषण ऐकताना अरविंदराव नेहमी शेरोशायरी फार चांगल्या पद्धतीनं बोलत असतात, ते त्यांच्या लक्षात पण राहतं. मला पण ज्यावेळेस SMS येतात, इतके चांगले त्या त्या वेळेला बरोबर उपयोगी पडणारे अशा प्रकारचे शेर ते मला पाठवत असतात. मी आता धैर्यशीलला विचारलं, अरे ह्याच्यातलं एखादं तरी तुला येतो का रे? ते म्हणलं, दादा अजून नाही जमलं. अरविंदराव भाषण करत असताना एखादा शेर म्हटल्यानंतर समोरच्याही लोकांना, कारण काय झालं, मराठवाड्यामध्ये अनेक वर्ष निजामशाहीचं राज्य होतं. नाही म्हटलं तरी तुमच्या हिंदी पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांच्या पेक्षा जास्त चांगलं आहे, त्याला एक वेगळ्या प्रकारची उंची आहे आणि त्याला अशा प्रकारे आपल्या
लगेच धैर्यशीलला लगेच ते चव्हाण पुढं आणायला त्याचा धैर्यशील.
ही खिडकी उघडल्यानं फरक पडला बरं, आत येणं हे ते थोडा लय हेलपाटा मारला हो यांनी. आता माहीत झालं ना, तुम्ही याचा प्रयत्न करू
आहे ना.
तसं चालला असं सेंटर धरून चालू म्हणायचं, घुसू शकत नाही ते.
आता जाताना त्या मार्गे जाईल तर.
हा, तिकून जाणार तो ते मंठा नाका.
पूर्ण जालन्यालाच वेढा टाकायचा समजा.
मंठा नाका, अंबड, पाचूर आणि मग औरंगाबाद.
तो मार्ग आहे इकडचा आहे शेतकऱ्याला जाणार तो.
नाही हो, हे सेंटर आहे. हे गोष्ट चालली असं जातो काय म्हणून जाणार
हा.
या बीडकडचे रोड.
ते SP लोक आहेत ना याच्यामध्ये.
कोण कोण आहे अवचार?
नाही नाही नाही, आपला नाथा आणि तो समाधान.
हा. याला भंगार गाड्याच दिल्यात तेवढ्या. भारी तरी जाऊ द्यायची होती ना स्पीर.
मस्त.
नाही, ह्या मार्गे आहेत ना.
हा, ह्या मार्गे भोकरदन. मैको मार्गे.
लई गाड्या फिरायला तो.
अरे ते कडू समाजात कोण घुसलो होते?
कोणतं?